सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
ऐनाच्या वायना, ऐनाच्या वायना.
MSCB, MSCB, एमएससीबीचं करायचं काय? No service, no service.
खरं म्हणजे अतिशय दुर्दैव आहे की आपल्याला इथे येऊन आपला जीव पणाला लावून उपोषणाला बसायला लागतं. पहिल्यांदा मी निषेध करतो की कर्जत तालुक्याच्या प्रशासनाचा, कर्जतचे तहसीलदार असतील, कर्जतचे MSCBचे ऑफिसर असतील किंवा त्यांचे वरिष्ठ असतील, आपण गेल्या 14 तारखेला मिटिंग घेतल्यानंतर 20 तारखेपासून हा संघर्ष सुरू केलेला आहे. मध्ये जवळ तब्बल एक महिना होत आला. या निद्रिस्त प्रशासनाला, निर्लज्ज निर्डावलेल्या प्रशासनाला अजिबात याची जाग आलेली नाही आणि या कुठल्याही प्रश्नावर गांभीर्याने आजही ते बघायला तयार नाहीत. मला असं म्हणायचं आहे की कदाचित हे इथे राहत नसतील म्हणून इथे जाणारे लाईट त्यांना कळत नसतील. त्यांनी जर इथे येऊन आपला मुक्काम ठेवला त्यांना समजेल की इथला लाईटनी कशी जनता त्रस्त झालेली आहे. हा अख्ख्या तालुक्याचा प्रश्न आहे. इथे पोल पडतात. आता 4 दिवस पाऊस नाही झाला तर आपल्या इथे 7-8 पोल आपल्या नदीमध्ये पडले. असा सावळा गोंधळ सगळ्या यांच्या कामाचा आहे. तो ज्यांच्या भ्रष्टाचाराचाही मुद्दा आहे. देवके साहेब इथून गेले, आम्ही म्हटलं ते सुटले, पण आम्ही त्यांना सोडणार नाही. आम्ही त्यांच्या पुढच्या मागच्या कारकिर्दीचा सगळा लेखाजोखा इथे मांडून त्यांच्या चौकशीची इथे मागणी करणार आहोत. कारण जो काही इथे गोंधळ झालेला आहे, इथले आमचे ट्रान्सफॉर्मर गेलेले आहेत, इथले पोल गेलेले आहेत, काय वायर्सचे बंडलही गायब आहेत. जे कर्जत तालुक्यासाठी अलॉट झालेले होते ते कुठेतरी फार्म हाऊसला तरी लागलेत, नाही तर गायब तरी झालेले. जे इथे आलेलं साहित्य आहे त्याची जर आम्हाला अकाउंटेबिलिटी मिळाली नाही तर आम्ही देवके साहेबांची सखोल चौकशी करायला इथे लावणार. आणि अशा प्रकारे येणारे आता आम्ही थोडंसं शांत आहोत, कारण इथे आलेले वीज मंडळाचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत ऑफिसर असतील, हे सगळे नवीन आले, या आठवड्यात आलेले आहेत. आम्ही त्यांना अजून एक दिवसाचा 2 दिवसाचा मुदत देऊ. त्यांना जर असं वाटत ते लाक्षणिक उपोषण करूनच थांबणार आहेत, ते लाक्षणिक उपोषण आम्हाला 4 महिने करायला लागलं तरी आमची तयारी आहे. गणपतीनं आम्ही दिवाळी नाही, नवरात्र पुढची पण तयारी ठेवलेली आहे. पण असं समजू नका की फक्त लाक्षणिक उपोषण हेच आमचं हत्यार असेल. आम्हाला जनआंदोलनाची पुढची हत्यारं माहिती आहेत. तुम्ही आम्हाला नाईलाजाने ती हत्यारं घ्यायला भाग पाडू नका, अशी आमची कळकळीची विनंती आहे. खरं म्हणजे आजची जी इथे आम्हाला बसायची वेळ आली हीच इथे यायला नको पाहिजे. आमचा नाही, आज तुमचा नाकर्तेपणा आहे म्हणून आम्हाला इथे बसायला लागलेलं आहे. तर ह्याच्यापुढे या शासनाने इशाराचा गांभीर्याने विचार करावा. हे असंच चालू राहिलं तर कर्जतला हळूहळू बरेच धक्के बसणार आहेत. कर्जत नगरपालिकेच्या प्रशासनाला मी या माध्यमातून इशारा देतो की आपलेही जे प्रश्न आहेत, आज वीज मंडळाच्या बाबतीत अंतर्गत भूमी अंतर्गत जे विद्युत वाहिनी टाकायची आहे, इथले पोल बदलायचे आहेत किंवा आपल्या पाण्यासाठी आवश्यक असलेला एक्सप्रेस फीडर आहे, ह्याच्यासाठी नगरपालिका तेवढीच जबाबदारी आहे. त्यांच्याकडनं पाठपुरावा झाला नाही किंवा पत्रव्यवहार झाला नाही म्हणून आज आपल्याला या इथे येऊन बसायची वेळ आलेली आहे. तर नगरपालिका प्रशासन असू दे, कर्जतचं नागरी प्रशासन असू दे, MSCBचं प्रशासन असू दे, या सगळ्यांनी हा इशारा गांभीर्याने घ्यावा. याच्यात जर तुम्ही लवकर मध्यस्थी करून योग्य आमचे समाधानकारक अशी उत्तरं नाही दिलीत तर नाईलाजाने हा लढा आणखीन संघर्षाचा होत जाईल आणि हळूहळू संपूर्ण तालुका ह्याच्यात येईल. कदाचित पुढच्या 2-4 दिवसामध्येच माथेरान बंदची आग येईल, बेमुदत बंद माथेरान राहू शकतो. या सगळ्याचा आपण विचार करावा आणि लवकरात लवकर या प्रश्नांची आपण उकल करावीत, एवढीच तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता आता आपण कर्जत शहरामध्ये आहोत आणि कर्जत शहरामध्ये साखळी उपोषण चालू आहे. साखळी उपोषण कर्जत तालुका ग्राहक वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने चालू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत कैलास मोरे सर संवाद साधणार आहेत आणि कशासाठी उपोषणाला बसलेले आहेत, साखळी उपोषण का सुरू केलेले आहे आणि त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, नेमकं काय सांगाल, आजपासून आपण साखळी उपोषण सुरू केलेले आहे आणि साखळी उपोषण करून सुद्धा जर काही न्याय नाही मिळाला तर आपली पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे, काय सांगाल?
14 तारखेला एक महिना होईल आणि महावितरणच्या सर्व या कारभाराच्या विरुद्ध आपण संघर्ष करतो आहे. 20 तारखेचा मोर्चा झाला, मोर्चामध्ये आपण निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देताना आपण बऱ्याचदा असं होतं का निवेदन फक्त देत असतो, आपण निवेदनाबरोबर त्यांना काय केलं पाहिजे त्याच्या उपाययोजनासुद्धा आपण सांगितलेल्या आहेत. आणि ते करत असताना आम्ही कुठेतरी असं पॉझिटिव्ह होतो का हे लोकं काहीतरी आपल्याला न्याय देतील आणि लोकांचा उठावाचा काहीतरी आदर करतील, परंतु तसं काही घडलं नाही. 30 तारखेला आम्ही पुन्हा चर्चेला गेल्यानंतर तिथंसुद्धा कुठल्याही प्रकारची त्यांनी ठोस अशी भूमिका नाही, कुठल्याही प्रकारचं पत्र नाही आणि शेवटी त्यांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय दिला नाही. नाईलाजानं आम्ही ते उपोषण जाहीर केलेलं आणि आज ते उपोषण सुरू झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, आज बघा इथं जर बसल्यापैकी तरुणांपासून मिडल एज असेल, वयस्कर लोकं असतील, महिला असतील, प्रत्येकजण ह्या व्यथेने बाधित आहे. आणि मग ह्याच्यामध्ये हे गेंड्याच्या कातडीचं जे महावितरण आहे त्यांची सुधारण्याची मानसिकता नाही आहे. आज कर्जत शहरामध्ये इतका पाण्याचा प्रश्न मोठा झालेला आहे, कारण त्याचं कारण असं आहे का लाईटचा इश्यू आहे. लाईट गेली की तुमचं पाणी एक एक दोन दोन दिवस येत नाही. आणि मग इतकं मोठं शहर असताना ज्या पद्धतीने सेवा पुरवली पाहिजे होती ती पुरवली जात नाही आहे. एक्सप्रेस फीडरची मागणी आहे. आता काहीतरी समस्या त्यांनी 6 तारखेला पत्र दिलेलं आहे. मग इतक्या दिवस काय झोपा काढलेला आहे का तुम्ही? आणि नगरपालिकेने काय केलं हा सुद्धा प्रश्न आहे त्याच्यामध्ये. ग्रामीण भागात गेल्यानंतर पोल जे जुने आहेत, जे 15-20 वर्षापूर्वी पोल, तारा, तुमचे DP, transformer, त्याच्या पेट्या, या सर्व गोष्टी बदललेल्याच नाही आहेत. आज 95,000 वीज ग्राहक आहेत, जे 15 वर्षापूर्वी ते 50,000च्या आतमध्ये होते आणि सिस्टीम आहे तीच आहे. तर ह्या लोडचा प्रश्न, लाईट फ्लक्च्युएशन, या सर्व गोष्टी होतच राहणार आहेत. परंतु होत असताना ते आमच्या बिलांमध्ये तुम्ही थोडं कमी केलेलं आहे. तुम्ही जर आम्हाला ती सर्व्हिस प्रोव्हाइड करत नसेल तर बिलं कमी करा. आणि म्हणून ही आंदोलन सुरुवात अशा पद्धतीने झाली, जर सेवा पुरवणार नसेल तर आम्ही बिलं का भरायची, अशा प्रकारची आमची मागणी होती. परंतु अनेक लोकांचा त्याच्यामध्ये असं मार्गदर्शन आलं की आपण टोकाचा निर्णय घेण्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये शांततेच्या मार्गाने जाऊ, म्हणून मूक मोर्चा काढला आणि आज हे उपोषण चालू केलेलं आहे. आता ह्याच्यानंतर पण जर यांची मानसिकता नसेल तरीसुद्धा आमचं 1.5 ते 2 महिना आंदोलन करण्याची तयारी आहे. पण हे आंदोलन करताना ते कदाचित महावितरणला वाटेल का ठीक आहे, काय फरक पडतो आहे या असल्या उपोषणाने, परंतु मग तुमच्या सर्व भानगडी आम्ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही आहेत. तुम्ही जो बिझनेस करताय, आम्हाला अंधारात ठेवून जे इन्व्हर्टर घ्यायला लावता, तुम्ही जे जनरेटर घ्यायला लावता, त्याचे कमिशन कोण खातं हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर तुम्ही कशा प्रकारे आमच्या स्कीममध्ये आलेल्या हेवी लोडेड जे ट्रान्सफॉर्मर आहे तुम्ही कुठे कुठे विकताय याचासुद्धा आम्हाला सर्व बाहेर काढावं लागेल. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आमची आंदोलनं सर्व ठरलेली आहेत, नाहीतर मग कर्जत तालुक्यातला एकही ग्राहक बिल भरणार नाही आहे जर सेवा देणार नसेल तर. आणि ह्याच्याही पलीकडे आम्ही महावितरणला आव्हान करतो आहे, लवकरात लवकर तुम्ही या आंदोलनाची दखल घ्या आणि सकारात्मक त्याच्यामध्ये प्रतिसाद देऊन आम्ही जे याच्यामधलं आंदोलन केलेलं आहे याच्यामध्ये आमची स्पष्ट भूमिका आहे का तुम्ही टाईम बाउंड करून द्या, तुमची जिथं तुम्ही कमी पडताय, तुमच्या ज्या अडचणी त्या आम्हाला सांगा, आम्ही वरिष्ठ स्तरावर मांडतो त्याच्यासाठी, कारण आम्हाला 24 तास सेवा पाहिजे. आम्हाला त्या नजरेतून बघू नका, आमच्या नजरेमध्ये तुम्ही काही आरोपी नाही आहेत, परंतु आरोपी म्हणून काय तुम्हाला आम्ही त्या अँगलनी बघत नाही आहेत, परंतु तुमची मानसिकता ही कोऑपरेटिव्ह असली पाहिजे. का तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे आज आमच्याकडे 200 ट्रान्सफॉर्मर आहेत, पण आम्हाला गरजेचे आहेत 500, मग 300 कमी पडतात, ते आणण्यासाठी कुठं काय करायचं ते आम्ही प्रयत्न करू, पण तुमच्या कार्यक्षेत्रात तुमच्या अधिकारात काय त्याची भूमिका स्पष्ट करा. अशा प्रकारची साधी सोपी आमची मागणी आहे. आणि याच्याही पलीकडं ही परिस्थिती आज आपल्याला इथं उपोषण करायला लागलेलं आहे जनतेला, याला जबाबदार कोण आहे? महावितरण पण आहे आणि इथली जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये पॉलिटिकल लीडरसुद्धा आहेत. ह्याच्यापुढं आम्ही ग्रामीण भागातल्या सर्व लोकांना आव्हानसुद्धा करतो या निमित्ताने का आता ह्याच्यापुढे तुमच्या गावाचा जो सर्वे हा तुम्ही स्वतः करा. तुमच्या गावामध्ये किती पोल खराब झालेत, किती वायर खराब झालेत, किती DP खराब झालेले आहेत, याचा सर्वे ठेवा. याचा फायदा सांगतो तुम्हाला, आगामी येणाऱ्या याच्यामध्ये बरेचसे इलेक्शन येणार आहेत, जो तुमच्याकडे येईल मला मतदान करा, त्याला सांगायचं ही सिस्टीम बदलून दे पहिले.
तुम्हाला सांगतो, येत्या काही दिवसांमध्ये तुमची सिस्टीम बदलून जाईल. कारण यांना आता मतांची गरज आहे ना, तुम्ही आता ही भूमिका ठेवली पाहिजे. आम्ही का अंधारात राहायचं? आमच्या जीवावर निवडून येऊन तुम्ही कुठं राहणार, जनरेटर घेणार. त्याच्यापेक्षा आता आमच्या गावाची यादी ही आहे, याच्यामध्ये बदल करा, मग आम्ही तुमचा विचार करू. अशा प्रकारची मागणी जर केली, भूमिका ठेवली, तुम्हाला सांगतो कुठलाही प्रश्न हा तुमचा सुटल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा तरी ठाम मत आहे.
सर, ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या मान्य केल्या, पण जो बिल भरमसाठ वाढून येते त्याच्यावरती आपण काय नेमकं तोडगा काढणार आहात का संघर्ष?
त्याला कारणंसुद्धा हीच आहेत, लाईट जाते येते, त्याच्यातले युनिट जे फ्लक्च्युएशन होतं हे सुद्धा तुमचं लाईट बिल वाढण्याचं कारण आहे. त्याच्यानंतर तुमची बिलं जी पोचली पाहिजेत गिवन टाईममध्ये ती पोचली जात नाही. तुमचं बिल कधी येतं माहिती आहे का? उद्या भरायचं ना आज बिल येतं आहे. त्याचं कारण काय? त्याचं कारणसुद्धा आम्ही शोधलेलं आहे. यांनी खाजगी एजन्स्या नेमलेल्या आहेत आणि खाजगी एजन्स्यांमार्फत हे सर्व बिलं वाटप करतात, रिडिंग करतात, रिडिंग घेतलं पण नाही जात आणि याच्यावर कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नसल्या कारणाने तुमच्या चुकीच्या रिडिंग होतात. बिलं तुमची लेट आली का तुम्हाला दंड लागतो. 100 युनिटपर्यंत तुमचा 4.71 रुपये पैसे आहेत, ते जर 100च्या पुढे गेलं तुमचं बिल 2 पट 3 पट होतो. तर ही बरीचशी अशी फॅक्टर आहेत का ज्याने तुमचं बिल वाढतो आहे. ह्याच्यासाठी जागृती करणंसुद्धा गरजेचं आहे. आता ही मुवमेंट सुरू झाल्यापासून आम्ही सर्व जनजागृती करतो आहे, कशा प्रकारे बिल रिडिंग, कशा प्रकारे तुम्ही याचा कंट्रोल ठेवला पाहिजे. आणि आम्ही आता या निमित्ताने हे सुद्धा मागणी करतो आहे, कुठल्या कुठल्या परिसरामध्ये कुठल्या खाजगी एजन्सीला तुम्ही काम दिले त्यांचा नंबर पण द्या आम्हाला. आमची बिलं जर तुम्ही कट करताय त्याची 15 दिवस अगोदर नोटीस दिली पाहिजे, हे कायदा म्हणतो आहे. आज तुम्हाला लाईट जर घालवायची तुम्ही आम्हाला इंटिमेशन दिली पाहिजे, तुम्ही देताय का? अजिबात नाही. तुमचा मेसेज फक्त बिल भरण्यासाठी येतो आहे. कायदा काय म्हणतो आहे, तुमचा लाईटचा इश्यू ज्या कारणाने झाला आहे त्याचासुद्धा मेसेज त्याच्यामध्ये आला पाहिजे. अशा प्रकारची सर्व त्याच्यामध्ये व्यवस्था आहे. या निमित्ताने आम्ही सर्व अभ्यास करून या सर्व मागण्यांची आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे, पोल बदलणार आहे शहरातले, किती दिवसात बदलणार ते सांगा. आम्हाला ही सुद्धा कल्पना आहे. आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत, जे 15 वर्षामध्ये झालं नाही ते लगेच जादूच्या दिव्याप्रमाणे एका दिवसात होणार नाही आहे, परंतु ते प्रामाणिकपणे सांगा 8 दिवसात, 15 दिवसात, 20 दिवसामध्ये, किती दिवसामध्ये होणार आहे. कारण आम्ही लोकांना तुम्ही कामधंदा सोडून हे जे आंदोलन करायला लावताय याच्यासाठी आम्ही महावितरणचा निषेध करतो आहे. आणि का करायचं, आम्ही तर बिलं देतोयच, आमच्या बिलांबरोबर तुमचा पगार चालतात. आणि महत्त्वाची गोष्ट, जे डिव्हिजन बनवले त्यांनी त्या डिव्हिजनला यांच्या अधिकारी थांबत नाही आहेत. 5 वाजले का घरी निघून जातात, मग रात्री लाईट गेल्यानंतर निर्णय घ्यायला कोणी नसतो आणि म्हणून रात्रभर आपण अंधारात असतो. तर ह्याच्यासाठी लोकांना आम्ही आवाहन करतोय, जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आज जर हा प्रश्न सुटला नाही तर पुढचे 15-20 वर्ष हा प्रश्न सुटणार नाही, एवढं मात्र नक्की.
तर हे होते आपल्यासोबत कैलास मोरे सर आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवलेल्या आहेत.
हो या सर, या.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, मेढी सर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, नेमकं काय सांगाल, तुम्ही वयोवृद्ध आहात तरीसुद्धा तुम्हाला उपोषणकर्त्यांची इथे यावं लागलं, काय यावं लागलं, कशासाठी यावं लागलं आणि ह्या मागण्या कशा पद्धतीत मागताय आपण, काय सांगाल नेमकं?
महावितरणकडनं काहीच कोऑपरेशन मिळत नाही, त्याच्यामुळे हे आहे. आम्ही बिलं मात्र भरली जातात आणि ते बघतात की भरणारे लोक कोण आहेत त्यांनाच जास्ती बिलं दिली जातात. कधी ॲव्हरेज टाकतात, कधी ते 300च्या वर 100च्या वर कसं जाईल हेच बघत असतात आणि त्यामुळे डबल टिबल भरायला लागतं. प्रत्येक शहरामध्ये ह्याचे रेट निराळे आहेत, त्यासंबंधीही पण काय कार्यवाही व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि आता आमचं बघा, आम्ही आमच्या घरी लिफ्ट बसवले, पण 2 वर्ष लिफ्ट एक मजलाही वर खाली झाली नाही. का तर यांचं व्होल्टेजच नाही आहे. 3 पैकी 2 फेजच चालू आहेत, एक फेज चालूच नाही आहे. तर हे कधी होणार? मग कर्जतलं शहर तरी कसं म्हणायचं?
तर हे होते मेडी सर आणि मेडी सरांनी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत दातार सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, नेमकं काय सांगाल, आज आपण इथे संघर्ष समितीच्या वतीने उपोषणाला, साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. नेमक्या मागण्या आपल्या कशा आहेत आणि त्या कशा पूर्ण होतील याबद्दल आपण नेमकं काय सांगाल?
आपल्या कर्जत शहर आणि तालुक्यातल्या जवळपास 25 मागण्या आपण त्यांच्याकडे केल्या. त्या 25 मागण्यांना त्यांनी आपल्याला उत्तरं पण दिली, पण ती अतिशय असंयुक्तिक आणि टोलवाटोलवीची उत्तरं होती. त्याच्यामध्ये आता पहिल्या ज्या दोन मागण्या केल्या होत्या आपण, एक्सप्रेस फीडर की ज्याच्यामुळे आपल्या कर्जत पाणी पुरवठा योजनेला अजिबात बाधा येणार नाही, ती त्यांनी असं उत्तर दिलं आहे, एक आपली अंडरग्राऊंडची शहरापुरती स्कीम आणि एक्सप्रेस फीडर दोन्ही गोष्टीला त्यांनी आपल्याला उत्तर दिलं आहे की ह्याचं एस्टिमेट आम्ही नगरपालिकेला पाठवलं आहे. म्हणजे आता MSEBच्या बरोबरीने आपल्याला नगरपालिकेशी पण लढा द्यावा लागेल, कारण आपण त्यांना जी प्रश्नावलीची मागितले त्याच्यात आपण त्यांना काय म्हणलं आहे की आम्ही पूर्ण तुम्हाला सहकार्य करू, ज्या ज्या स्कीम तुम्ही मंजुरीला टाकलेत, ज्या स्कीम मंजूर आहेत, या सर्वाची खुलासेवार माहिती तुम्ही आम्हाला द्यावी. पण आत्ता ह्याच्यावरनं दिसतंय की त्यांची टोलवाटोलवी चालू झाली. मग नगरपालिकेला दिली, मग नगरपालिका म्हणाल आता आमच्याकडे आत्ताच आलं आहे. म्हणजे थोडक्यात तुमचे प्रश्न लांबणीवर टाकण्याचं काम त्यांच्याकडून होते असं दिसतंय. पण तरीसुद्धा एक आपल्याला चांगली गोष्ट अशी आहे की आपण त्यांना ज्या मागण्या दिल्या त्यातल्या एकही मागणीला ते बाजूला करू शकले नाहीत. त्या सगळ्या मागण्या आपल्या तालुक्यासाठी ज्या आवश्यक आहेत त्याच मांडल्या गेलेत, त्याची उत्तरं ते देऊ शकत नाहीत, पण ह्या मागण्या चुकीच्या आहेत असं ते म्हणू शकलेले नाहीत. ही आपली जमेची बाजू आहे. आणि आत्ता आपण जो काही संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांच्यासमोर रेटा केलेला आहे, तर माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की हे खंडित होऊ नये, ही चळवळ आपली चालू राहावी. ही जर का आपली चळवळ थांबली तर आपल्याला परत 10 ते 15 वर्ष या गोष्टीसाठी कुठल्याही प्रकारे मार्ग मिळणार नाही.
आपण साखळी उपोषण सुरू केलं, पण साखळी उपोषण करून सुद्धा जर काही मुद्दा जर सुटला नाही तर नेमकी आपली पुढची भूमिका काय असणार आहे यावरती काय सांगाल?
आपण जे ही मुवमेंट जी चालू केली ती राजकारण विरहित चालू केली, पण आपल्याला माहिती आहे की एवढी मोठी कामं करून घेताना आपल्याला सरकार दरबारी जाणं हे गरजेचं आहे. आपण त्याप्रमाणे प्रत्येक राजकीय पक्षांना त्यांचे जे कोणी स्थानिक प्रतिनिधी आहेत, कारण शेवटी ते पण सगळे कर्जतकर आहेत, प्रत्येकाची इच्छा आहे की लाईटचा प्रश्न सुटावा आणि इथे कुठलेही राजकीय पदं न धरता प्रत्येकजण इथे सामील होतो आहे आणि आपल्याला इथे न्याय मिळाला नाही तर आपल्याला सरकार दरबारी नक्की जावं लागणार आहे. वेळ आली तर मुख्यमंत्र्यांकडे जावं लागेल. त्यांनी जे प्रत्येक गोष्टीत आपल्याला खुलासा केला आहे की RDSSमध्ये काम मंजूर आहे, ती केंद्र शासनाची योजना आहे, तर आपल्याला वेळ पडली तर आपल्याला केंद्र शासनाकडे पण याचा पाठपुरावा करावा लागणार.
तर हे होते दातार सर आणि त्यांनी आपल्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे संघर्ष समितीचे मेंबर्स आहेत आपल्यासोबत उगले, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, नेमकं काय सांगाल, आज जो आपण संघर्ष समितीच्या वतीने साखळी उपोषण सुरू केलेले, नेमका काय लढा असणार आहे, काय सांगाल नेमकं?
पहिला आमचा उद्देश हाच आहे की आम्हाला लोकांना जागृत करायचे आहे आणि आम्ही लोकांना जागृत करत आहोत आणि त्यांनी सगळ्यांनी सहभाग नोंदवावा, कारण जनरेटा हा सगळ्यात मोठा असतो. कारण हे जी सिस्टीम आहे ही सगळी सडलेली सिस्टीम आहे. लोकप्रतिनिधी असो, मग ते खासदार असो, आमदार असो, कोणतेही सरकार असो, तर त्यांना जर आपण जनरेटा दिला नाही तर आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. म्हणून प्रत्येक तालुक्यातल्या लोकांनी या उपोषणाला, भले तुम्हाला यायला जमलं नाही, उपोषणाला बसायला जमलं नाही, तरी एक पाठिंब्यासाठी तुम्ही 1 तास, 2 तास, 5 मिनटं असे येऊन तुम्ही त्या सहभाग नोंदवा, ही आमची विनंती आहे.
आणि त्याचप्रमाणे आपल्यासोबत कर्जतचे नामचीन ॲडव्होकेट वकील निगुडकर सर, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. सर, नेमकं काय सांगाल, आज संघर्ष समितीच्या वतीने लढा सुरू आहे MECBवरती आणि MECBचे बरेचसे असे कारभार आहे की लोक त्रस्त आहेत त्याच्यापासून, नेमकं काय सांगाल, आपली भूमिका नेमकी काय?
संघर्ष कमिटी जी स्थापन केली, विशेषतः हे सर्व मंडळी आहे, आमचा कैलास त्यामध्ये आहे. अतिशय अभ्यासपूर्ण मागण्या, ज्या मागण्या आवश्यक आहेत आणि जी कर्जतकरांची गरज आहे ती त्याच्या मागण्या कायदेशीर माध्यमातून आणि उपलब्ध असलेल्या सोयीनुसार आणि काय त्रुटी आहेत त्याचा अतिशय बारकाईने या कमिटीने अभ्यास केलेला आहे. त्यामुळे जसं आता सरांनी सांगितलं की बाबा ते नाकारू शकले नाही का तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या चुकीच्या आहेत का काय, त्यामुळे अतिशय अभ्यासपूर्ण मागण्या ह्या कमिटीने केलेल्या आहेत. याचं तर कर्जतकरांच्या वतीनं खरं तर अभिनंदन करणं गरजेचं आहे. हा रेटा जनरेटा सर्वांसाठी आहे, त्यामुळे कर्जतकरांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आपण चांगल्या पद्धतीचं मोर्चाचं आयोजन कैलासजी आणि सर्व कमिटीच्या माध्यमातून आपण केलं होतं. त्यामुळं अभि नाही तो कभी नाही. आत्ता ह्या संघर्ष समितीने याचा म्हणजे काय असेल तर सोक्षमोक्ष लावण्याची गरज आहे. आणि जर आत्ता हा रेटा जर आपला थांबला तर पुढे कधी सक्सेस होईल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ह्या माध्यमातून संघर्ष समिती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करीत आहे. आमच्या कर्जत वकील संघटनेने देखील ह्या विषयाला खूप सारा पाठिंबा दिलेला आहे आणि निश्चितपणे त्यांना या कामासाठी यश मिळावं अशी आम्ही इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि संघर्ष समितीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संवाद साधलेल्या सरांनी, त्याचप्रमाणे मेडी सर आहेत, ॲडव्होकेट आहेत, ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं काय आहे ते. मेडी सर, नेमकं काय सांगाल? आज आपण संघर्ष समितीच्या वतीने साखळी उपोषणामध्ये बसलेलो आहोत आणि नेमकी आपली भूमिका काय असणार आहे संघर्ष समितीची, काय सांगाल नेमकं?
महावितरणच्या भोंगळ कारभाराविरुद्ध जे या आपल्या नागरिकांनी आणि कैलास मोरेंनी जो पुढाकार घेतलेला आहे, जे काय साखळी उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाला आमच्या वकील संघटनेतर्फे पूर्णपणे पाठिंबा देत आम्ही घोषित करत आहे. महावितरणचा कारभार अतिशय भोंगळ आहे, अतिशय लोकांना त्याचा त्रास होतो आहे. प्रत्येक वेळा लाईट जाणं किंवा कुठल्याही प्रकारची नोटीस न देता लाईट जाणं आणि 4-4 तास 5-5 तास लाईट जाणं यांनी अतिशय नागरिक त्रस्त झालेले आहेत. परत कुठल्या प्रकारची तक्रार जरी दाखल केली तरीसुद्धा त्यांच्याकडनं समाधानकारक उत्तर येत नाही. मला आता माहिती झालं आहे की कैलास मोरे किंवा सगळ्या जी संघर्ष किंवा ग्राहक संघर्ष समिती जी आहे त्या समितीने ज्या काही निवेदन दिलेलं होतं महावितरणकडे, त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे, पण ते अतिशय असमाधानकारक, त्यामध्ये अतिशय समाधान झालेलं नाही आहे. कुठल्याही त्यामध्ये टाईम लिमिट दिलेलं नाही आहे, कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये आश्वासन दिले, ठोस असं आश्वासन दिलेलं नाही आहे. आणि पुढे त्यांचं नक्की म्हणजे त्यांचे प्लॅन काय आहे, त्यांचे नियोजन काय आहे, याचं कुठल्या प्रकारचं त्यांनी समाधानकारक असं उत्तर दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे हे उपोषण जे आहे ते चालू केलं अतिशय रास्त आहे आणि माझं असं म्हणणं आहे की या उपोषणाचा नक्कीच फायदा होईल आणि त्याची दखल शासनाला घ्यावीच लागेल असं मला माझी ठाम खात्री आहे.
तर हे होते आपल्यासोबत कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीचे सभासद आणि त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान केलेलं आहे MSEBला. MSEBने लवकरात लवकर ज्या काही कर्जतकरांच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पुऱ्या कराव्यात. माझ्यासोबत कॅमेरामन संकेत घेवारेसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.